शेवग्याची शेंगाची भाजी आबुजा करणार आहेत आज आणि मी परताय लागली भात.
गेला घरी. हा, सांग.
इकडे टोमॅटो दे फ्रीज मधलं.
काय राव मामू.
टोमॅटो दे फ्रीज. कोथिंबीर पण घे बाळ.
गिरी उडायची होती, गिरी.
पांढराच पडलाय थोडासा.
त्याला पाणी कमी पडतं.
अहो सगळे एक गेले आणि बस काय.
किती घेऊ टमाटा मम्मा?
नाही, मोडायचं वरलं. मोडलं म्हणजे परत येतं. शेड मोडून टाकायचं.
ताजी
तरी पण त्याला बस तीच घे. मोडलं कळलं?
टाकू का टमाटर? ती डिश दे इकडे टमाटर.
तेल टाकायचं थोडं.
बस का?
मटकी डाळ आहे का?
हा, मुगाची आहे मटकी. देऊ का? श्लोक, मुगाची डाळ दे रे तिथली. य की आतमध्ये य.
काय ग?
मुगाची डाळीची भरणी.
कुठल्या ह्यापैकी जिनी किती?
छोट्या डाळी.
या दोन्हीपैकी दोन्ही पण सेम सेम आहेत त्या.
छोटी डाळ कळत असेल तिथे. मोठी आणि छोटी ह्यात फरक कळतो कुठे? इकडं ठेव होती तिथं.
चाललंय का?
एवढी.
चला मग.
बाबाला भात झालाय मला.
कोथिंबीर कापून टाक.
बाबासाठी चटणीचा भात परत.
जास्त बारकं बारकं केली.
टाका ती जास्त नाही. टमाट्यानं ही गोडी ती.
ठीक आहे.
चटणी आण बघा.
थोडं मागं सरक मागं. सरक मागं.
ओके.
काय करायचं?
हो का, भात घ्या बघ.
पाणी.
छोटूसा कंगवा तुझ्यासाठी स्पेशल आहे का?
नाही, माझा मोठा आहे काळा.
मोठा काळा.
हा.
केस तर आहे तेवढी तुला.
हाय ती.
आहे ते.
हाय.
वास छान येतो का त्याला?
हो.
टिकली राहू दे आई हा. आहे की टिकली कपाटाला?
कपाटाला नाही, कपाटाला.
टाय कुठं आहे टाय?
आली बाय पोरी बाबा येते.
टाय बेल्ट.
हाय, बाहेर लटकवलंय.
इकडं कर.
आशाला वाकड दाखवती. आज कशाला आहे ती?
नको का?
नको राहू दे.
जा टाय आणजा, बांधती लगेच. तसं करू नको आता, टाय आणजा जा. आणजा टाय. तुझी झाली का तयारी?
झाली.
ओके सगळं?
ओके.
आणू चल.
बसा, फाळा, फाळा.
टाय घे अगोदर.
मम्मी, ती पांढरं काढ तिथे.
टाळ घेऊ काय टाळ?
टाळ टाळ. घंटा टाळ.
थांब. बेल्ट येतो ना तुला घालायला?
इथू इथू.
बस.
ही काढ, हे जाळी काढ.
आणि गावाला कधी येणार?
आज आपल्या डाळिंबीच्या बागेची छाटणी सुरू आहे, तर त्याच्यासाठीच ना भरपूर माणसं आली होती, म्हणून त्यांच्यासाठी मी चहा ठेवला बघा. आता दूध काय नव्हतं, त्याच्यामुळं मी इथं कोरा चहा ठेवलेला आहे आणि जास्त जण असल्यामुळं भरपूर चहा ठेवला आहे. आणि इथं बघा कप पण ठेवलेत. आता एकसारख्या कलर असे एकसारखे याचे कप काय माझ्याकडे जास्त नव्हते, त्याच्यामुळं ना जेवढे घरात आहेत तेवढे सगळे जमा केले मी आणि हे कप पण ठेवलेत. आता डाळिंबीची चटणी कशी झाली आहे पण मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. थंडीमुळं ना सारखं कुठं पण घेऊन घेऊन माझी ही पांघरुणं ना भरपूर घाण झाली होती, त्याच्यामुळे आज मी तिन्ही पण ब्लँकेट स्वच्छ धुवून टाकले. अजून वाळत घालायची आहेत, पण ही एवढी जड आहे ती ना की मला उचलतच नव्हती, त्याच्यामुळं फक्त त्याच्यावरच पाणी नितळायसाठी मी ठेवले ती. आणि आता म्हणलं चला आपण बघून येऊया की डाळिंबीची बाग छाटून ती माणसं तर मग अशीच गेलेत बरं का, पण म्हणलं चला बघून येऊया कशी छाटणी केली आहे बागाची. आत्ता माझं काम झालं आहे, तर म्हणलं अगोदर जाऊन बघून येऊया आणि मग जेवण करूया. अजून जेवण करायचं आहे मला, पण अगोदर डाळिंबीच्या बागाची छाटणी कशी झाली आहे ती बघून येऊया म्हटलं चला. आता आज अजून एक काम आम्हाला वाढलेलं आहे, ते म्हणजे काटं गोळा करायचं बघा. छाटणी तर झालेली आहे, भरपूर माणसं आली होती, त्याच्यामुळे थोड्याच वेळात सगळी व्यवस्थित बागाची छाटणी केली आहे त्यांनी. आणि डिऱ्या पण भरपूर फुटल्या होत्या बागाला, तर ती पण काढले त्या. आता जेवण करून ना ही सगळं काटं गोळा करायचं काम आम्हाला लागलेलं आहे. वरची पण छोटी बाग पण आपण छाटून घेतलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि ही पण बाग बघा छाटून घेतलेली आहे पूर्णपणे, तर म्हणलं तुम्हाला दाखवावी. आता ह्या छोट्या डाळिंबीच्या बागाची पण छाटणी झाली. आता छाटल्यामुळे तर झाडं अजूनच छोटी दिसायला लागली बरं का. आणि ह्याची छाटणी पहिल्यांदाच केली आहे, एवढं काय जास्त छाटलं नाही, पण झाडं तशी अजून ही लहानच आहे ती, त्याच्यामुळे ह्याची छाटणी पहिल्यांदाच झालेली आहे. आता याच्या अगोदर मी छाटली होती एकदा, ते तर तुम्हाला मी दाखवलंच होतं, पण एवढी सगळी माणसं होती, मला याच्यासाठी ना 8 दिवस आपदायला लागलं होतं, पण तेवढी सगळी जणं होती, त्यांनी फक्त अर्ध्या तासात एवढी सगळी बाग छाटली बघा. आणि त्यांना माहिती पण झालेलं असतं की कसं छाटायचं आहे, त्याच्यामुळं आता तर हे काटं गोळा करायचं तर काम आम्हाला आहेच आज, पण अगोदर सगळ्यात अगोदर जेवण करूया म्हणलं मस्तपैकी आणि मग कामाला लागूया. तर चला तुम्ही पण जेवण करायला, आणि कशी झाली आहे छाटणी ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग.